अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला. की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवले अशी असणारी परिस्थिती. सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही.
सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात. किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावे, त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे. त्याला नाविलाज आमचा.
मनोज जरांगे पाटील यांना सरकारने दिलेला GR हा फसवणारा आहे, गंडवणारा आहे, मराठे हे कुणबी होऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं आहे असं Prakash Ambedkar यांनी म्हटलं होतं. याबद्दल जरांगे पाटलांना विचारले असता जरांगे पाटलांनी Prakash Ambedkar यांच्याविषयी बोलताना सावध भूमिका घेतली. नेमकं Prakash Ambedkar काय म्हणाले आणि जरांगे पाटलांनी त्यांना काय उत्तर दिलंय ते पाहूयात.
महाराष्ट्र शासनाने त्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असताना GR जाहीर केला. अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला. ही दुर्दैव असं म्हणेल की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवले अशी असणारी परिस्थिती. म्हणजे कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी परिस्थिती. मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही. कुणबी ही काही जात नाही, तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे. हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही. जो निर्णय भारतीय जनता पक्षाने GR मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे.
नाही, त्यांचं जाऊ द्या, त्यांना मानतो मी, चलून द्या त्यांचं चांगलं आहे. नाही हा, पण ते नाही, त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का बी, पण ते अभ्यास होतं पहिल्यापासून मी मानतो. ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाही आहे. सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात. किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत, तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो, आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही. मी वैयक्तिक, कारण मी Prakash Ambedkar साहेबाला मानतो. त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे, पण आता त्याला नाविलाज आमचा. मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.